दिनांक 13 रोजी सकाळी mhaswad हद्दीतील मसाईवाडी पानवण रस्त्यालगत असलेल्या एका विहिरीत एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत तरंगत असताना दिसल्याचे कळाल्याने mhaswad पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता तेथे एका महिलेचा मृतदेह विहिरीत आढळला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व तपासाची चक्रे फिरली. मृतदेहावर तीक्ष्ण हाताऱ्याने खोलवर वार केला असल्याचे आढळून आले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मयत राशी उर्फ राहुल आजीनाथ घुटुकडे, वय 25, राहणार मोठेवाडी, तालुका माण याचा मृतदेह असल्याचं त्याच्या नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख सांगितल्यानंतर समोर आलेल्या माहितीनुसार दिवड येथील समाधान चव्हाण व मयत राशी घुटुकडे या दोघांचे प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळाली. मयत राशी उर्फ राहुल तृतीयपंथी असल्याने तो समाधान यास लग्न करण्यासाठी मागे लागला होता, परंतु समाधान हा त्याला टाळत होता. राशी हा सतत लग्नाचा तगादा लावत असल्याने समाधानने त्याचा कायमचा काटा काढण्याचा विचार केला व त्यास घेऊन नागोबा पानवण रस्त्यालगत आणून त्याचा गळा दाबून खून केला व मृतदेहाला वायरसह दगड बांधून सीना यांच्या विहिरीत टाकून आरोपी तेथून घरी निघून आला. पोलिसांनी आरोपीस पकडल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. mhaswad पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.